बोगस डॉक्टरवर कारवाई करण्यात आलेली आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर आमच्या आरोग्य विभागाला सूचना दिल्यास आम्ही तात्काळ त्याच्यावर कारवाई करू.
सोलापुरातील निराळे वस्ती येथे बिनापरवाना पद्धतीने मूळव्याधीच्या उपचारासाठी चालवल्या जाणाऱ्या दवाखान्यावर सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी रात्री आठच्या सुमारास सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने पोलिसांच्या सहकार्याने धाड टाकून बोगस डॉक्टरचा पर्दाफाश केला. सी के मंडल असे या बोगस डॉक्टरचे नाव असून त्याच्याकडे कोणतीही वैद्यकीय पदवी अथवा परवाना नसताना तो उपचार करत होता. याबाबत मनपाच्या आरोग्य विभागाला माहिती मिळाल्यानंतर त्यांनी डमी रुग्ण पाठवून खात्री केली. रुग्णाला औषध देताच मंडलचा भोंदूपणा उघडकीस आला. छाप्यामध्ये मंडल, त्याची पत्नी आणि एक तरुण नातेवाईक यांना कागदपत्रांसह ताब्यात घेण्यात आले आहे. या तिघांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निराळे वस्ती परिसरात अनेक दिवसांपासून मंडल यांचा दवाखाना सुरू होता. स्थानिक नागरिकांच्या तक्रारी आणि माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. महापालिका प्रशासनाने अशा बोगस डॉक्टरांविरोधात कारवाई सुरूच ठेवण्याचा इशारा दिला आहे.